आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
आज धुळे शहर, धुळे जिल्हा बंदची हाक सकल हिंदू समाजातर्फे देण्यात आली. बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार होतात, जे मंदिरं तोडले जातात, जे जाळले जातात आणि हे या बांगलादेश आज भारताच्या पैशांवर जिवंत आहे. भारताच्या मेहरबानीवर बांगलादेश पुढे आला होता. हे बांगलादेशचे नागरिक विसरून गेले आणि त्या ठिकाणी हे जिहादी हे लोक तिथं दाखल झाले आणि यांच्यामुळं हे कट्टरवादी, हे नीच प्रवृत्तीचे लोक अशा प्रकारे हिंदूंना त्या ठिकाणी त्रास द्यायचं काम करत आहेत. याचा निषेध म्हणून आज धुळे जिल्हा बंदची हाक सकल हिंदू समाजातर्फे देण्यात आली.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.